नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव कसे राहिले, कुठल्या जिल्ह्यात तालुक्यांमध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज झालेला कापूस बाजारभाव, पहिली बाजार समिती आहे संगमनेर, आवक आहे एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी आहे पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे सावनेर, जिल्हा नागपूर, आवक आहे तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे सातशे पन्नास रुपये. त्यानंतर भद्रावती, आवक सहाशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सात रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार वीस रुपये. त्यानंतर पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक नऊशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे चाळीस रुपये आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर अकोला बाजार समितीमध्ये आवक आहे एकशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे पन्नास रुपये. मित्रांनो, हा पाच हजार आठशे पन्नास रुपये हा ओल्या कापसाचा सध्याचा बाजारभाव अकोला या बाजार समितीमध्ये मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, आवक दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास आणि जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, आवक मित्रांनो एक हजार नऊशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार एकशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक चार हजार दोनशे चोवीस क्विंटलची, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि कमीत कमी बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस लोकल, आवक आहे दोन हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटलची, जास्तीत जास्त दर आहे सात हजार शंभर रुपये, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्त सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर काटोल, जिल्हा नागपूर, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सहा हजार आठशे रुपये. त्यानंतर हिंगणा कापूस लोकल, आवक आहे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमीत कमाल दर जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर सिंधी सेलू कापूस लांब स्टेपल, आवक एक हजार सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस आणि जास्तीत जास्त दर सात हजार चाळीस. त्यानंतर पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक पाच हजार दोनशे पंचवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये मित्रांनो कापूस बाजारभाव सुधारण्याचं नाव नाही घेत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पुढे मोठं संकट हे उभं राहिलेलं आहे. सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये या बाजारभावामध्ये लावलेला लागवड खर्च निघत नसल्याने शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.